विण दोघातली तुटेना 6 जानेवारी भागामध्ये आजीचा वाढदिवस खूप थाटामाटात चालू असतो. समरने स्वानंदीला पहिलेच सांगितलेलं असतं की आजपर्यंत आजीचा वाढदिवस कधीच केला नाही, त्यामुळे उद्या मला काहीही प्रॉब्लेम नको. तुम्हाला जे काय बोलायचं असेल ना ते आत्ताच बोला. पण स्वानंदी म्हणते, खरंच मला काहीच नाही बोलायचं. तो म्हणतो, अहो मग तुमच्या चेहऱ्यावर आनंद का नाही दिसत आहे? मला राहून राहून सारखं असं वाटतंय तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. स्वानंदी म्हणते, खरंच नाही, आणि चेहऱ्यावर स्माईल आणते. इकडे मंदाकिनी मात्र खूप खुश असते आणि म्हणते, मला फ्लॅट मिळणार, मी आता मोठ्या घरात जाणार. घरामध्ये रोहन बाबाची खूप तगमग चालू असते, पण मंदाकिनीला मात्र काही फरक पडत नाही. आणि यामध्ये माझी काहीच चूक नाही, जी काही चूक आहे ना ती सगळी आदिराची आहे आणि तुम्ही मलाच का बोलताय? आणि रोहनला जरा जास्तच जीव लावत असते. आता तिचं वागणं घरच्यांना खूप त्रासदायक वाटतं. ह्या फेक वागण्यामुळे रोहन आणि बाबा तर जास्तच त्रस्त होतात. आणि आता आदिरा वहिनी घरातून गेली म्हणजे आपले सगळे लाड गेले, यामुळे सुष्मिताला खूप वाईट वाटतं. पण मंदाकिनीला माहीत नसतं ती पुन्हा एकदा चांगलीच तोंडावर पडणार, कारण जेव्हा मल्लिकाने ती डील करत असते तेव्हा सुष्मिता नेहमीप्रमाणे स्वतःचा व्हिडिओ काढत असते. तिचं तर लक्ष नसतं, पण त्या व्हिडिओमध्ये सुष्मिताच्या एक्झॅक्ट मागे मल्लिका आणि मंदाकिनी उभे असतात. पण त्या दोघींनाही माहीत नसतं की सुष्मिता व्हिडिओ काढते. त्यावेळेस मंदाकिनी बोललेली असते, झालं ना तुमच्या मनासारखं, मोडला ना मी रोहन आणि अधिराचा संसार, आता फ्लॅट देणार ना? तेव्हा मल्लिका पर्समधून खूप सारे पैसे काढते, देत म्हणते, नक्की देणार आणि हे पण ठेवा. आता एवढंच नाही, दोघींमध्ये बरंच काही होतं. इकडे आजीचा वाढदिवस चालू असतो. स्वानंदी मस्त नियोजन करते. तिने आजीचं औक्षण करण्यासाठी 80 दिवे केलेले असतात आणि ते सगळे दिवे लावून एका थाळीमध्ये घेऊन आजीसमोर आणतात आणि सगळ्या मिळून आजीचं औक्षण करत असतात. हे बघून समरला स्वानंदीचं खूप कौतुक वाटतं आणि तो प्रेमाने तिच्याकडे बघत असतो. त्या दिवशी स्वानंदी खूप सुंदर दिसते. त्यानंतर समर आजीला तराजूत बसवतो आणि दुसऱ्या मापामध्ये खूप साड्या टाकतो. आजीचं वजन भरण एवढ्या साड्या तो गरिबामध्ये वाटणार असतो. हे सगळं चालू असताना श्वेता येते आणि मोठ्याने ओरडते, थांबा. आता सगळे शॉकून बघायला लागतात. श्वेता म्हणते, समर सर मला तुमच्याशी बोलायचं आहे. आता काय चाललं समरला कळायलाही वेळ लागतो, पण तो म्हणतो, ठीक आहे नंतर बोलूया. श्वेता म्हणते, नाही आत्ताच बोलायचे. आता स्वानंदीला भीती वाटते, ही श्वेता आत्ता का आली आहे, कारण आजीच्या वाढदिवसामध्ये तिलाही गोंधळ नको असतो. श्वेता म्हणते, समर सर मला तुमच्याशी अंशुमनबद्दल बोलायचं आहे. अंशुमन सर माझ्याशी खूप वाईट वागलेत.
ते ज्या पद्धतीने मला हात लावत होते ना, मला खूप किळसवाणी वाटलं. आता हे सगळं श्वेता आत्ताच का बोलते याने स्वानंदी हादरून जाते. श्वेता म्हणते, ते फक्त माझ्याशी नाही, ऑफिसमधल्या सगळ्या मुलींशी असंच वागतात. तेव्हा मलिका ओरडते, बास, माझ्या अंशुमनवर राजवाड्यांचे संस्कार आहेत, तो असलं काही करूच शकत नाही आणि मी एक खपून घेणार नाही, सो गेट आउट. श्वेता म्हणते, माझ्याकडं पुरावा आहे. हे ऐकल्यानंतर अंशुमन, मलिका, अर्पिता यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आत्तापर्यंत अंशुमनला कौतुक ऐकून खूप माज आलेला असतो, पण पुरावा म्हटल्यावर त्याला दिवसा तारे दिसतात. श्वेता मोबाईल चालू करते आणि म्हणते, बघा. समर म्हणतो, अंशुमनचं सगळं बोलणं वागणं तू रेकॉर्ड केलंस. श्वेता म्हणते, मी नाही, स्वानंदी मॅडमने. आता मात्र स्वानंदीच काय, सगळेच हादरतात आणि समर स्वानंदीकडे बघायला लागतो. तुम्हाला काय वाटतं, या श्वेताने परत एकदा पलटी मारली का आणि जी स्वानंदीने परत मदत करायला हवी की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.